तर मित्रांनो, आपण आता बारामती शारदा प्रांगण या ठिकाणी आहे. मान्य श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशी वाढदिवसानिमित्त आंतरराष्ट्रीय निकाली कुस्तीचं जंगी मैदानाचं आयोजन केलं होतं. सर नमस्कार. सर तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव संदीप डोंबाळे, राहणार बारामती. हां,
सर, आता ही जी कुस्तीचं नियोजन झालेलं आहे, कधीपासून सुरुवात झाली आणि फायनल कुस्ती कुणी जिंकली?
आजची दोन महिन्यापासून ह्याची सुरुवात झाली होती. अगदी अं, बऱ्याचशा गोष्टी अशा एकदम तळागाळा असे गेलेल्या होत्या, ते तिथून त्यांनी सुरुवात केली. अतिशय सुंदर मैदान झालेलं आहे आणि शेवटची कुस्ती ही सिकंदर शेखची झाली आणि त्यांची निकाली कुस्ती झालेली आहे.
बरोबर आहे. तर त्यांना फायनलची कुस्ती सिकंदर शेख यांनी घेतलेली आहे. ते कोणत्या तालमीमध्ये आहे आणि
ते गंगा ते गंगावीच्या तालमीमध्ये आहे कोल्हापूरला.
बर बर
हां, तिथं ते सराव करतात.
आणि तीन नंबर निघले असतील ना?
हो.
पहिला नंबर सिकंदर शेख यांनी घेतला, दुसरा नंबर कोणी घेतला?
दुस दुसरा नंबर अं, शिवराज राक्षेने घेतला.
शिवराज राशीद. तिसरा नंबर
तिसरा नंबर अं, आपले
हा, तिसरा नंबर कोणी घेतला सर?
माऊली कोकाटे यांनी घेतला.
माऊली कोकाटे यांनी घेतला.
हा, पैलवान माऊली कोकाटे यांनी तिसरा नंबर घेतला.
आज काय सांगाल बरं, या ठिकाणी शारदा प्रांगण या ठिकाणी साधारणतः किती लोकसंख्या असेल की ही जंगी कुस्ती बघण्यासाठी आले असेल?
आता कमीत कमी एक तीस ते चाळीस हजार लोक असतील आजचे.
बरोबर,
हा, शेवटच्या कुस्त्यांना तीस ते चाळीस लोक हजार लोक होते. ते मी माझ्या मोबाईलमध्ये पण शूट केलेले आहे सर. हम्म.
धन्यवाद. नमस्कार सर. या ठिकाणी मान्य श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशी वाढदिवसानिमित्त आंतरराष्ट्रीय निकाली कुस्तीचं जंगी मैदानाचं आयोजन केलं, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार. हो,
कधी मैदान चालू झालेलं आहे?
हे मैदान ऍक्च्युली सत्त्याण्णव साली चालू झालेलं आहे आणि सत्त्याण्णव सालापासून आतापर्यंत ह्या मैदानाचे सर्व पाठपुरावा आणि पूर्ण नामांकित मल्लांच्या महाराष्ट्रातल्या, जे महाराष्ट्रात बाबा नॅशनल झालेले आहेत, हिंद केसरी झालेले आहेत, महाराष्ट्र केसरी झालेले आहेत, ह्या टॉप लेवलचे सर्व पैलवान आम्ही पहिल्यापासनं ह्या मैदानात खेळवत आलेलो आहे.
बर बर बरोबर आहे. किती साधारणतः वर्ष आहे
आता हे एक बघा ना, आता सत्त्याण्णव पासून हिशोब करा तुम्ही.
चालूच आहे?
हो, चालूच आहे.
आज ज्या तीन कुस्त्या झाल्या त्यातली पहिली कुस्ती सिकंदर शेख यांच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हम्म सिकंदर शेख. आता गेम आहे, गेम मध्ये कसं असतंय, ज्याचा डाव आहे तो तो जिंकू शकतो.
हार जीत असतेच, अगदीच बरोबर आहे.
हा,
पण आम्हाला वाटत होतं थोडस म्हणजे वेळ लागेल, पण खूप लवकर.
नाही नाही, वेळ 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 लागतो बी आणि कधी लागत बी नाही. ज्या वेळेस आता मी तुम्हाला काय म्हणलं की ज्याचा डाव आहे तो जिंकला.
अगदी बरोबर आहे,
कुस्ती एक अशी अशी कुस्ती म्हणजे खेळ असा आहे की तुम्ही जर वर बघत चालला आणि केळाच्या सालट्यावर पाय गेला तर तुम्ही पडला.
बरोबर
तसा माझा डाव जर तुम्हाला वाचला तर तुम्ही पडलात आणि तुम्ही ते होकावला तर वेळ जाणार नाही, होकावला तर ज्ञान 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 म्हणजे तुम्हाला वकील वकिलापेक्षा बी जास्त ज्ञान लागतंय त्याला.
बरोबर आहे. ज्ञान तेवढं ते कुस्तीचं तेवढं जास्तच लागतंय.
हा,
आता एक नंबरला सिकंदर शेख आले, दोन नंबरला कोण आलेले?
शिवराज राक्षे.
शिवराज राक्षे. आणि तीन नंबरला अकलूजचे पेलवान
हा, हे माऊली कोकाटे.
आता नेक्स्ट जंगी कुस्तीचं मैदान कुठं होणार काय सांगता येईल का तुम्हाला?
आता हिथनं पुढं
हा,
हिथनं पुढं आमचं तर मैदान चालूच राहणार, परत तालुका स्पर्धा राहणार, परत बारामती केसरी म्हणून असतं आमचं एक स्पर्धा, ते बी चालू राहणार.
धन्यवाद सर. नमस्कार मित्रांनो, माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशी वाढदिवसानिमित्त आंतरराष्ट्रीय निकाली कुस्तींचा जंगी मैदानाचं नियोजन झालं होतं.
नमस्कार.
बाहेर केसरी सगळे पैलवान आले होते. या ठिकाणी तुम्ही बघत आहात सर्व सदस्य आहे. नमस्कार, आज तुम्ही काय सांगताल बरं, या ठिकाणी आज जे कुस्तीचं नियोजन केलं होतं याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
नमस्ते. जसं कुस्तीचं म्हणजे नियोजन केलं आम्ही, तर ह्याच्यासाठी आम्ही आता जे मैदान चालू झाले बाबा की आज एक वाजल्यापासून जे आतापर्यंत मैदान संपलं, पण त्याच्या पाठीमागे बरेच काही आम्हाला जे अडचणी आल्या ते आम्ही दूर करून त्याच्या मागे भरपूर कष्ट आहे की एवढं सोपं नाही की हे मैदान हे करायचं, कुस्त्या जोडायच्या. आज कुस्त्या जे जोडल्या आम्ही त्या अं, तोडीस तोड अं, आंतरराष्ट्रीय प्ले- प्ल- जवळजवळ कुस्त्या होत्या त्या त्या जोडल्या आम्ही. आणि तुम्ही आता विचारलं सरांना की बाबा कुस्ती क- कोण पडेल कोण, तर कुस्ती दोन पायाची भिंत त्यांनी सांगितलं काय श- डाव कुठं कुणाचा पलटल आणि कोण काय विजेता होईल, त्याच्यामुळे लवकरात लवकर त्या कुस्त्या होत गेल्या आणि चांगलं मैदान आम्ही या ठिकाणी.
बरोबर आहे. जे आता एक नंबरची कुस्ती झालेली आहे ती सगळ्या महाराष्ट्राला त्याचा गर्व आहे.
हा.
सिकंदर शेख ठिकाणी आज जो सगळ्या महाराष्ट्राला गर्व असणारी कुस्ती झाली सिकंदर शेख यांची, याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
हा, काय महाराष्ट्रात जे आता जे सिकंदर शेखच असं म्हणण्यापेक्षा कसं लोकांना तेवढंच नाव माहिती, पण जसं आमच्या ज्या कुस्त्या जोडलेल्या होत्या त्या जवळ तमाम जवळ म, आंतरराष्ट्रीय हिंद केसरी ह्या लेवलच्या कुस्त्या आमच्या मैदानात झाल्यात. आणि सिकंदर शेख तर काय सांगायची गरजच नाही, सगळ्या लहान पोरांना माहिती आहे.
बरोबर.
आमचे सिनियर आहेत, सादिक वस्ताद आहेत, एन एस आय कुस्ती कोच मोठे आहेत.
मोठे सर.
आता कोरड्यांना तर काय, ह्यांना तर काय कोरडे
तुम्हाला काय बोलायचं आहे का? आज जे जंगी कुस्त्याचं मैदान जे झालं की असं वाटत होतं का एवढं लवकर मैदान संपल म्हणून?
नाही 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 वाटत होत
नाही नाही
की जी शेवटची जी कुस्ती झाली मैदानात सिकंदर शेख आले आणि अवघ्या म्हणतात ना पापणी लावण्याच्या अगोदरच कुस्ती पलटी मारली,
आम्हाला.
नाही, चांगलं रिस्पॉन्स चांगला होता आणि रटाळ कुस्ती बराच वेळ चालली नाही. जसं यांनी सांगितलं की कुस्ती दोन पाय कुस्ती झालेलीच नाही.
म्हणजे नाराज होण्यासारखी कुस्ती झाली नाही म्हणायचं.
झाली नाही नाराज होण्यासारखी गोष्ट
बरोबर आहे. चला आता नेक्स्ट प्लॅनिंग काय राहील तुमचं कुस्त्यांचं? आता तुम्ही कसं बारामती तालुका कुस्ती संघामधनं सर्वजण सदस्य आहेत, तर तुमचं काय आहे?
आता आम्ही ह्या लेवलला म्हणजे जो आता आमचा लवाजमा ऑलिम्पिक लेवल सारखं आम्ही स्टेज ते सगळं बनवलं होतं, असंच हे पुढच्या वेळी आम्ही ह्याचा प्रयत्न करू. युगेंद्र दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अजूनही पुढं पुढचं पाऊल ह्या जसं ह्या वर्षी त्यांनी सांगितलं आम्हाला की ह्या वर्षी गर्दी भरपूर होती, मला वाटते कदाचित पुढच्या वर्षी मैदान कमी पडेल, आपल्याला
हा, इराण इराण
जागा कमी.
जागा कमी पडेल.
धन्यवाद, तुमचं खूप खूप अभिनंदन की आज तुम्ही खूप चांगले
आउट ऑफ.
धन्यवाद.
स्टेज लोकांना बसण्यासाठी जे लाइटिंगची सुविधा म्हणा त्या सर्व गोष्टी.
हा हा
आमचे व-
आदरणीय विश्वस्त असतात.
तर नमस्कार, तर तुम्हाला कोण ओळखत नाही, तुम्हाला सर्व लोक ओळखतात.
नमस्कार नमस्कार.
आज तुम्हाला काय बोलायचं आहे की आज ही जंगी कुस्ती मैदान झालेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे सर?
मी एवढंच बोलेन की ही मोठे एन I coach, he national कोरडे पैलवान, ही एन I coach, ह्या सगळ्या अनुभविक पैलवानांनी जी काय आम्हाला मदत केली आणि वेगळ्या वेगळ्या गाव खेड्यावर येऊन ह्या ठिकाणी वेळ दिला आणि ही वेळ दे दिल्यामुळं हे मैदान आम्हाला यशस्वी करण्यात यश आलं.
तर माझा तुम्हाला एक लास्ट प्रश्न आहे की जसं की आज हा, हा जो तरुण वर्ग आहे जो मोबाईलच्या आहारी जातोय, आज त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देताल बरं?
त्यामुळं मी हो हा आता आम्ही तुम्हाला संदेश देऊ शकतो, परंतु कसं आहे, युवा पिढीचा आता मोबाईल मोबाईल तुम्ही विचारले,
नक्की नक्की.
बरोबर,
पण मोबाईल संग लॅपटॉप बी आलाय, तो बिझनेस साठी चालतो.
अगदी बरोबर,
आता मोबाईल बी बिझनेस साठी होता, परंतु त्याचा वापर गैरवापर व्हायला लागला. हा, आता ह्या जिमवाल्यांनी राग येईन कुणाला, आता हे जिम निघाले, ह्या जिमवाल्यांनी इतक्या युवा पिढीचा युवा पिढीचा एवढं म्हणजे नुकसान केलेली, किती नुकसान सांगू शकत नाही, अशी नुकसान केलेली.
बरोबर आहे,
आमची कुस्ती म्हणजे मातीची नाळ आहे आमच्या कुस्तीची, मातीतली कुस्ती आमची.
अगदी बरोबर आहे.
हा, आणि
हा,
जो तालमीमधला पैलवान पट्टा जो तयार होतो ना तो गावागावी झाला पाहिजे सर, बरोबर आहे का नाही?
आमचा गावागावी झाला पाहिजे, प्रत्येक घरात झाला झाला पाहिजे. थोर थोर माणसांचा आदर ठेवायला पाहिजे, शेजाऱ्यांचा आदर, आया बहिणींचा आदर, आणि स्वतः सुद्धा आहे ना प्रामाणिकपणे खऱ्यापणाने वागायला पाहिजे आणि नीतिमाता साफ ठेवायला पाहिजे. आणि बजरंगबलीच्या कृपेने त्यांनी त्यांचे आशीर्वाद घेऊनच चालाय पाहिजे.
नक्कीच. तर तुमचे ते चांगलं शरीर राहणार आहे आणि ते म्हणतात ना शरीर जर
हा,
वरुण साहेबांची बी आम्हाला भरपूर
चांगलं असेल तर सगळं पुढे चांगलं होणार.
आणि पवार साहेबांनी सुद्धा आम्हाला आजपर्यंत पहिल्यापासून आजपर्यंत अनेक पैलवानांना मानधन दिलं, अनेक पैलवानांना त्यांनी आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी पाठवलं. तसंच पाऊल योगेंद्र दादांनी सुद्धा घेतलेलं आहे. आता एक दत्तक मुलं घेतलेली, त्यांना खुराकासाठी पैसे द्यायचं सोय केलेली.
योगेंद्र दादांनी तर दत्तक आता मुलं घेतलेली.
आता मोठी हम्म
तुम्ही आज सर युगेंद्र दादा यांनी दत्तक मुलं जी घेतलेली आहे त्याबद्दल जरा थोडं सविस्तर सांगा.
हा आता
कसं असतं, गरिबांची मुलं, गरिबा घरची मुलं असतात, काय त्यांना बाबा न्यूट्रिशन डाय म्हणजे खाण्याचा खर्च त्यांना पेलत नसतोय.
बरोबर आहे,
कुस्ती तर त्यांच्या अंगात राहते, पण पुढं कसं चालायचं मग ह्यासाठी काय मुलं बरेच आमच्या ज्या काळात ते की त्यांना ते काय मिळालं नाही तर ते कुजून गेलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जर आता आम्ही जे पिढी घडवतोय ते बाबा दादांच्या कानावर घातलं की असं असं हा मुलगा एवढ्या एवढ्या लेवलला चाललाय, तर मग ह्याच्यासाठी काय, तर दादांनी सांगितलं की बाबा त्याला काय अडचण आहे, मग त्याचं ते काय लागणार कॉस्ट्युम असेल किंवा खाण्याचा खर्च असेल.
तर या ठिकाणी तुम्ही बघत आहात बारामती तालुका संघ कुस्तीचे जे सदस्य आहेत त्यांनी खूप चांगल्या प्रकारे माहिती सांगितली. आज खरंच जे जंगी मैदान कुस्त्यांचं भरवलं गेलं शारदा प्रांगण की महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव निघणार आहे. जे आपले युगेंद्र दादा पवार, माननीय श्री शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कुस्त्यांचं आयोजन केलं आणि
श्रीनाथ बापू.
श्रीनाथ बापू.
श्रीनिवास बाप्पू आज त्यांनी खूप चांगला आज सगळ्यांचा समावेश करून आज बारामतीमध्ये असं जंगी कुस्त्यांचं मैदानाचं आयोजन केलं. तर धन्यवाद सर, तुम्हाला सगळ्यांना पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.